नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात S R news. North Atlantic Treaty Organization अर्थात नाटो संघटनेचे जे सेक्रेटरी आहेत, सचिव आहेत, त्यांनी भारत, चीन आणि रशियाला मोठी धमकी दिली आहे. त्यात विशेषतः भारत आणि चीनला. सध्या युक्रेन आणि रशियाचं मागील तीन वर्षापासून युद्ध सुरू आहे आणि या युद्धात रशियाचा पराभव होत नाही आहे. त्यामुळे चिडून अखेर या नाटोच्या सचिवांनी भारत आणि चीनला एक मोठी धमकी दिली आहे. भारत आणि चीनने जर रशियाकडून इंधन म्हणजे पेट्रोल आणि डिझेल घेणं बंद न केल्यास भारत आणि चीनवर शंभर टक्के टॅरिफ म्हणजे आयात कर लावला जाईल अशी धमकी दिली आहे. मित्रांनो, आपण हे सहज घेत घ्यायला नको आहे. भारत सरकारने सुद्धा याचं खंडन केलं आहे आणि भारतानं चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे. विशेषतः युरोपियन राष्ट्र, जे सत्तावीस राष्ट्रांची संघटना आहे युरोपियन युनियन, ते ते सुद्धा रशियाकडून पेट्रोल आणि डिझेल इंधन आयात करत आहे. या युरोपियन देशांची जी ऊर्जेची गरज आहे त्यातली नव्वद टक्के हे रशियाच्या तेलावर अवलंबून आहे. त्यामुळे साहजिकच ते मोठ्या प्रमाणात हे सत्तावीस राष्ट्र खरेदी करतात. पण भारत आणि चीनने केलं की त्यांच्या डोक डोक्यामध्ये आग पेटते आहे, त्यांना ते बरं वाटत नाही किंवा त्यांचा राग येत आहे. पण भारत आणि चीनपेक्षा सर्वात जास्त खर्च हा युरोपियन राष्ट्र करत आहे आणि त्याची मदत रशियाला होत आहे, पण त्याचं खापर मात्र भारतावर फोडलं जात आहे. ज्यापासून अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प झाले आहेत त्यापासून टॅरिफ हा शब्द वारंवार उच्चारला जात आहे. म्हणजे अमेरिकेमध्ये आयात होणाऱ्या सर्व वस्तूंवर ते त्या देशातला आयात आयात कर लागू करणार आहेत. कधी दहा टक्के, कधी पंचवीस टक्के, कधी पंच्याहत्तर टक्के, कधी शंभर टक्के, आता तर काय पण पाचशे टक्के I tariff कर लावण्याची धमकी हे डोनाल्ड ट्रम्प भारतात सतत देत असतात. असं काय घडतं आहे की ज्यामुळं अमेरिका वारंवार चिडती आहे आणि याचा फटका कोणाला बसणार आहे? टॅरिफचा सर्वात मोठा फटका हा चीनला बसणार आहे, की चीनची अर्थव्यवस्था ही अमेरिकेकडं अमेरिकेत निर्यात होणाऱ्या वस्तू अवलंबून आहे. तशी जगाची सगळ्यांचीच अर्थव्यवस्था ही अमेरिकेत निर्यात होणाऱ्या वस्तूंवर अवलंबून आहे.
पण अमेरिका आणि चीनमध्ये जो संघर्ष आहे तो वरचढ कोण आहे याच्याशी संबंधित आहे. मग व्यापारात असेल, लष्करी सा सा साधनसामुग्रीमध्ये असेल किंवा इतर क्षेत्रामध्ये असेल, अमेरिका आणि चीनमध्ये ही स्पर्धा सध्या सुरू आहे. एकेकाळ म्हणजे एकोणीसशे नव्वदपर्यंत ही स्पर्धा अमेरिका आणि रशियामध्ये होती, ती आता बदलून अमेरिका आणि चीनमध्ये झाली. आता भारतसुद्धा पुढं आला आहे, त्यामुळं अमेरिकेचं डोकेदुखी वाढली आहे आणि ते अमेरिकेला नको आहे. त्यामध्येच ब्रा ब्राझीलमध्ये झालेल्या नुकत्याच ब्रिक्स देशातल्या संघटनेने म्हणजेच भारत, रशिया, चीन, साऊथ आफ्रिका आणि ब्राझील या देशांनी एकत्र येऊन एक नवीन चलन स्थापित करायचा प्रयत्न केला आहे आणि ते अमेरिका नको आहे. अमेरिकेला वाटतं की डॉलरला हे दिलेलं एक आव्हान आहे, त्यामुळे साहजिकच अमेरिकेची पत त्या ठिकाणी कमी होईल. त्यामुळं ब्रिक्स देशावर पाचशे टक्के कर आयात कर लागू करायची धमकी या डोनाल्ड ट्रम्प यांनी दिली आहे. त्यामुळं डोनाल्ड ट्रम्प यांचीच भाषा आता सर्व युरोपियन राष्ट्र बोलू लागले आहेत. ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम येतो ते सगळेजण टॅरिफवर बोलतात. याचा फटका सर्वात जास्त चीनला बसणार आहे, कारण अमेरिकेला चीनच्या वस्तू नको आहेत किंवा चीन व्यापारामध्ये पुढे गेलेला अमेरिकेला नको आहे. त्यामुळं अमेरिका वारंवार चीनविरुद्ध बोलतो किंवा कारवाई करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामध्ये भारतसुद्धा भरडला जात आहे. भारताने मागील काही दिवसापासून ज्या घटना घडल्या आहेत त्यावर भाष्य करायला सुरुवात केली आहे आणि कोणालाही ते नको असतं. आपण बोलतो तेच खरं, बाकी सगळं खोटं असं जगाचं म्हणणं असतं. आणि हे आता जवळपास ही पद्धत रूढ झालेली दिसून येते. आणि त्यांना विरोध केला की तुम्ही माझा आहात, मला आमची गरज नाही आहे, माणसं ऐकत नाही, ही जे घराघरात भांडणं आहे ते जागतिक स्तरावर पण भांडणं आहे. त्यामुळं ही जी दिलेली धमकी आहे याचा परिणाम आता काय होईल, तर चीनच्या प ज्या राष्ट्रप्रवक्त्यांनी सांगितलं की आता वेळ आली आहे की रशिया, चीन आणि भारताने एकत्र येण्याची, म्हणजे रशिया, भारत, चीन यांनी एकत्र येऊन या व्यापार युद्धाला तोंड द्यायचा निश्चित करावे असं त्याचं म्हणणं आहे. पण या तीन देशामध्ये मतभेद हे सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. रशिया, चीन, भारत, चीन यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात हे मतभेद दिसून येतात. पण नुकत्याच परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी चीनचे राष्ट्रपती आणि शी जिनपिंग तसेच परराष्ट्रमंत्री वांग यी यांच्याशी जी द्विपक्षीय चर्चा केली आहे त्यात हा मुद्दा उपस्थित झालेला दिसून येत आहे. कारण त्यानंतरच नाटोच्या सचिवांनी ही धमकी दिलेली आहे. त्यामुळं आगामी काळामध्ये भारत कोणत्या कोणत्या पद्धतीने अमेरिकेच्या टॅरिफला कसं कसं उत्तर देतं हे पाहणं गरजेचं आहे. याचबरोबर भारत आणि अमेरिकामध्ये जो व्यापार करार होणार आहे त्या संबंधामध्ये सुद्धा हालचाली आता वाढल्या आहेत आणि नेमकी कोणत्या कोणत्या अटी किंवा करार कसा होतो हे आता दोन देशांच्या मध्ये झालेल्या करारानंतर दिसून येणार आहे. पण आपण तूर्त इथं थांबूया. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.